महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये राजकीय कुटुंबातील अनेक सदस्यांनी निवडणूक लढवल्या. त्यामध्ये मेहुणे दाजी असतील, सासरे जावई असतील, भाऊ भाऊ असतील, भाऊ बहीण असतील, अशा अनेक जोड्या ह्या महाराष्ट्राच्या विधिमंडळात पाहायला भेटणार आहे. त्यामध्ये सुरुवातीला जाऊयात आपण सख्या भावांची जोडी, अर्थात राणे बंधू हे दोघेही विजयी झालेले आहेत. त्यामध्ये कुडाळ मतदारसंघातून निलेश राणे विजयी झालेले आहेत, तर कणकवली मतदारसंघातून नितेश राणे विजयी झालेले आहेत. त्यामुळे हे दोघेही राणे बंधू विधानसभेमध्ये दिसणार आहेत. त्यानंतर काका पुतण्याची जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार विजयी झालेले, तर त्यांचे पुतणे असलेले कर्जत जामखेड मतदारसंघातून रोहित पवार हे देखील विजयी झालेले. त्यामुळे काका पुतण्याची ही जोडी देखील विधानसभेमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघूयात आपण विधानसभेत दिसणार सख्खे भाऊ आणि बहीण. भाजप नेते रावसाहेब दानवे यांच्या कन्या कन्नड विधानसभा मतदारसंघातून संजना जाधव ह्या विजयी झालेल्या आहेत, तर दुसरीकडे त्यांचे चिरंजीव हे संतोष दानवे हे भोकरदन मतदारसंघातून विजयी झाले. त्यामुळे सख्खे भाऊ बहीण हे विधानसभेमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर जाऊयात मावस भावाची जोडी हे विधानसभेमध्ये जाणार आहे. त्यामध्ये मुंबई वांद्रे पूर्वमधून आदित्य ठाकरे यांचे मावस भाऊ असलेले वरुण सरदेसाई हे विजयी झालेले आहेत, तर वरळी मतदारसंघातून आदित्य ठाकरे हे स्वतः विजयी झालेले. त्यामुळे ही मावस भावाची जोडी देखील विधानसभेमध्ये पाहायला मिळते. त्यानंतर सासरे जावयाची जोडी येते. अहिल्यानगर जिल्ह्यामधून राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले हे विजयी झालेले, तर अहिल्यानगर शहरातून संग्राम जगताप हे विजयी झाल्यामुळे सासरे जावयाची जोडी देखील विधानसभेत पाहायला मिळणार आहे. यानंतर पाहूया मेव्हणे दाजीची जोडी. लातूर शहरातून अमित देशमुख हे विजयी झालेले, तर सातारा दक्षिणमधून अतुल बाबा भोसले विजयी झालेले आहेत. अमित देशमुख यांची चुलत बहीण अतुल बाबा भोसले यांची पत्नी आहे. त्यामुळे येत्या काळात विधानसभेत मेव्हणे दाजी अशी देखील जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे.